मंडळी नमस्कार, माझे नाव ओमकार कलमडे. तर मंडळी, आम्ही नमन प्रेमी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मध्य रेल्वेचे हे दादर स्टेशन आहे.
तर मंडळी, आता मी आहे दादरला.
22106 पुणे मुंबई इंद्रायणी सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीने आगमन झालेल्या सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत कृपया प्लॅटफॉर्म क्रमांक 8 पर येत आहे.
मंडळी, मी आता डायरेक्ट दादर टू शिर्डी जाणार आहे. तर चला तुम्हाला शिर्डी दर्शन करूया. चला तर.
9:42 से बदलापुर जाने वाली ट्रेन 3 धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 8 पर आ रही है.
तर मंडळी, अशा तऱ्हेने ट्रेन आता आमची सुटलेली आहे. मंडळी, आम्हाला बसायला पण जागा भेटला आहे, विंडो सीट. झोपले आता. चला तर मंडळी, ट्रेनला पण खूप गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. गर्दी जास्तच झाली आहे, कारण का आज एकच ट्रेन आहे. 15 ऑगस्ट असल्यामुळे ट्रेन सर्व कॅन्सल झाले आहेत. 12ची एकच ट्रेन होती, ती आम्ही पकडली आता. चला नमस्कार. आता झाले सकाळचे वाजले 8 वाजले. तर 9 वाजता शिर्डी स्टेशन येईल. तर अशा तऱ्हेने साईनगर शिर्डी स्टेशन आलेलं आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, शिर्डी स्टेशन आलेलं आहे. फायनली आम्ही आता पोचलो आहे. चला तर आता डायरेक्ट नंतर आम्ही मंदिराकडे. ट्रेन पण खूप लेट झाले, अर्धा तास ट्रेन लेट झाले. पावसाचे वातावरण पण झालेलं आहे आता. चला मंडळी, फायनली शिर्डी स्टेशनला पोचलो आहे मी आता. ही बघा आमची ट्रेन चालली. तर आता स्टेशनला उतरलो आहे. तर डायरेक्ट इथून रिक्षा पकडून डायरेक्ट दर्शनाला. तर मंडळी, तुम्ही स्टेशन पाहू शकता, स्टेशनचा आजूबाजूचा परिसर पाहू शकता. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
चला चला चला, झालं आलं. तर मंडळी हे स्टेशन आहे साईनगर शिर्डी. आलेला साईबाबांचं दर्शन स्टेशनला. ओम साईराम. तर मंडळी हे साईनगर शिर्डी स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. तर मंडळी आज 15 ऑगस्ट आहे, त्याची तयारी इकडे चालू आहे. तर मंडळी हे स्टेशन आहे, स्टेशनच्या बाहेर 15 ऑगस्ट चालू आहे. चला तर मंडळी आता आम्हाला पण उशीर झाला, आता आम्ही डायरेक्ट जातो दर्शनाकडे. चला तर मंडळी आता आम्ही डायरेक्ट रिक्षा पकडतोय, पर सीट 20 रुपये आहे. तर आता डायरेक्ट मंदिराच्या इकडे पर सीट 20 रुपये. तर आम्ही 5 जण आहे आता. चला तर रिक्षा इथे रेडीच आहे, बसा बसा. हा बस. चला आता डायरेक्ट मंदिराच्या इकडे. तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहे शिर्डीला आतमध्ये मंदिराच्या इकडे. तर मंडळी इकडे दुकान आहेत, इथून मंदिर स्टार्ट झालंय. हे गेट नंबर आहेत, गेट नंबर, आणि इकडून लाईन असते डायरेक्ट जायचे.
तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलोय गेटच्या इथे.
हा 7 नंबर गेट.
म्हणजे आता आम्ही डायरेक्ट मंदिराच्या इकडे पोचलोय. आता उतरलोय डायरेक्ट रिक्षामधून. बघा, बाजूलाच मंदिर आहे. आता आम्ही जाणार, फ्रेश होण्यासाठी रूम बिम घेणार आणि मग डायरेक्ट दर्शनाला. मंडळी, फायनली पोचलोय आम्ही बाबांच्या दरबारात. दरबारात म्हणजेच बाहेर. ए, इथं इथं. तर मंडळी, आम्ही आता आतमध्ये पोचलोय. हे बघा, साईबाबांच्या समोरच मंदिर आहे. हे बघा, आता आम्ही जाणार आहे आधी आतमध्ये रूममध्ये, नंतर दर्शनाला जाणार आहे. चला तर. आणि इथे बाहेर साईबाबांची मूर्ती आहे. मडक्यातून पाणी पडतंय बाहेर. हे बघा, समोरच आहे मस्त. हे आतमध्ये लाईव्ह
मंडळी, मोबाईल आतमध्ये न्यायला नाही, त्यामुळे तुम्ही इकडनं दर्शन करा.
लाईव्ह साईबाबांचं दर्शन आहे, बघू शकता तुम्ही.
आतमध्ये काय मोबाईल नेऊ शकत नाही.
दर्शनाला खूप गर्दी आहे, कारण की आज 15 ऑगस्ट असल्यामुळे सर्वांना 3 दिवस. तर मंडळी, फायनली आम्ही रूममध्ये पोचलेलो आहे आता डायरेक्ट.
तर मंडळी, रूम घेतलेली आहे आता.
आता फ्रेश बिश होणार, नंतर मग डायरेक्ट जाणार. चला तर
अरे हा.
मंडळी, आता रूम घेतलेली आहे आम्ही फायनली फ्रेश व्हायला.
हे मंडळी, हे
तर बघा, फोनवर बोलतोय सकाळपासून.
त्याला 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 वेध लागले भविष्याचे.
ए हा हा, काय भविष्याचे वेळ लागले. हे केलं कितला बडो आहे.
आणि मध्येच म्हणत असतो की मला वेध लागले
मस्तपैकी आता फ्रेश बिश होणार आणि जाणार डायरेक्ट दर्शनाला.
प्रेमा.
चला तर, कसं वाटतंय ऋषी?
चांगलं वाटत.
Relax, comfortable.
Avinash?
Avinash Raj Thackeray.
चला तर, तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवतो. आम्ही फ्रेश बिश होणार आणि डायरेक्ट जाणार दर्शनाला. नमस्कार. तर आता आम्ही फ्रेश बिश झालेलो आहे आणि आता चाललोय आम्ही नाश्ता करायला. तर मंडळी, नाश्ता वगैरे करणार आणि मग जाणार डायरेक्ट दर्शनाला. आता आम्ही फ्रेश बीश झालोय. चला तर, थांब.
तर मंडळी आता मी चाललो नाश्ता करायला. इकडे इकडून सरळ आहे. होय रे. तर मंडळी आता आम्ही आलो डायरेक्ट वडापाव खायला. हे बघा इथे. पुन्हा डायरेक्ट मंडळी वडापाव खायला या. घ्या घ्या घ्या. मंडळी नाश्ता आता केलेला आहे, वडापाव खाल्ले आहे, चहा प्यायलो आहे. मंडळी आता आम्ही चाललोय रूमवर परत मोबाईल ठेवायला. आता मोबाईल ठेवणार आणि डायरेक्ट जाणार दर्शनाला, कारण की मोबाईल न्यायला मंदिरात अलाउड नाही. त्याच्यामुळे मोबाईल सर्व बॅगा बिगा रूमवरच आहे. आता नाश्ता करून डायरेक्ट मोबाईलला. पाऊस पण डायरेक्ट बारीक बारीक पडतोय बघा, बाजूला बघू शकता. तर चला तर मंडळी आता नंतर तुम्हाला डायरेक्ट दर्शन करून आला व्हिडिओ दाखवतो. चला तर. इथून खरी मंदिराची मेन एंट्री आहे. मंदिरातून आतमध्ये आहे. तर आतमध्ये सरळ आला तर तुम्हाला समोरच मंदिर दिसतंय बघा, मंदिर समोरच आहे हे बघा. आणि इकडे साईबाबांची मूर्ती आहे, पाणी हातात मडक्यातून पाणी सांडताना. तर मंडळी आता आम्ही रूमवर चाललोय, रूमवरून डायरेक्ट दर्शनाला जातो. तेव्हा तुम्हाला रूम दाखवतो, मस्त आहे. दुसऱ्या माळ्यावरतीच आहे.
आजची प्रमुख उपस्थिती आहे.
काय झालं?
लाईट लावा.
वास कसला आहे?
इकडे आम्ही 5 जण आहे. तर मंडळी आता मेन दर्शन झालेलं आहे. आता चाललो आम्ही द्वारकामाई. द्वारकामाई चाललोय. चला तुम्हाला दाखवतो.
हाँ बोल ना, क्या हुआ? बोल ना, तेरे को फोन करेगा. हाँ, तेरे पप्पा को भी बोलेगा मैं. हाँ, हो गया हो गया.
तर मंडळी द्वारकामाईचं मंदिर आहे.
ट्रेन कैंसिल हुआ ना, उसका कुछ किलोमीटर 332, मतलब 100 किलोमीटर हम लोग एक्स्ट्रा घूम रहे थे समझो.
लाडू घ्यायचे.
20 रुपये.
20 रुपयाला एक आहे.
दोन मिक्स आणि दोन ब्राऊन. एकच मिक्स एकच मिक्स.
120ला आहे ना?
काय घेतलं? हा, ते किती असतात?
Thank you.
मग मी लाडू घेऊ तिकडं.
आणि झाले.
तू लाडू घेतो?
तिकडं.
नाही ना, हा एक द्या. हा एक एक बस बस. सर्व दर्शन झालेले आहेत, प्रसादी वगैरे घेऊन झालेले आहे. आता डायरेक्ट जाणार, ट्रॅव्हल्स बुकिंग करायला चाललो आहे. बघू ट्रॅव्हल्स भेटते काय. चला तर. तर मंडळी तुम्ही साईबाबांची मूर्ती आहे बघू शकता. हे बघा मटक्यातून पाणी येतंय बाहेर. तर मंडळी आता आम्ही घरी जायच्या तयारीत आहे. आता ट्रॅव्हल्स बुकिंग करायला चाललोय. चला तर मंडळी इकडून सरळ रस्ता नाही. मंडळी आतमधलं लाईव्ह दर्शन आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी आता फिरून बिरून झालेलं आहे, डायरेक्ट घरी निघायची तयारी. ऋषी दमलाय. ऋषी काय झोपतोस? सर्व झालेलं आहे आता.
पाय सुजायला लागले.
कसं वाटलं फिरून अविनाश?
मस्त मजा वाटली.
मस्त हो पट.
हे असं पण उड्या काढतोय. शे.
चला तर TV बघा.
इथं टीव्ही बंद पडले.
चला आता डायरेक्ट घरी.
चला मंडळी, आता रूम आम्ही खाली केलेला आहे, आता चाललो डायरेक्ट घरी.
4ची ट्रॅव्हल्स आहे. तर <laughs> जीवाला इटलेलं आहे. तर डायरेक्ट रूम खाली करून डायरेक्ट घरी. आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉक काय आहे तर बघूया आपण. नेक्स्ट प्लॅन काय आहे.
चल चला मंडळी, आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. आता आमची ट्रॅव्हल सेल 4 वाजता.
मला स्वतःच्या नावाचं ब्रेसलेट पाहिजे असेल तर तुम्हाला भेटेल इथे.
चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे बघा, हे बघा इथे असं स्वतःच्या नावाने तुम्ही बनवून घेऊ शकता. नंबर, साईबाबांचे ब्रेसलेट सर्व तुम्हाला जसं पाहिजे तसं. गॉगल आहेत विविध प्रकारचे बघा, भरपूर असे दुकान आहेत तिथे. हे बघा.
हे नको करू ना व्हिडिओ.
आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहे जेवायसाठी. तर मंडळी हे रेस्टॉरंट आहे दुकान, बघू शकता. मंचुरियन.
4 वाजत आले, चल जाऊ, 2 मिनिट राहिले, घर गाठायचं आहे मला. त्यांना ऑर्डर मारतो.
तर मंडळी हॉटेलचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. कधी आलात तर नक्की या.
ए भाई, टाइम होतोय.
Fast food restaurant.
मंडळी आता आम्ही जेवायला बसलोय. काय काय रे,
तळलेला भात आहे,
चला तर बाय बाय, नंतर भेटूया.
दोन चिकनची मी खात आहे व्हेज.
मंडळी आता आमची ट्रॅव्हल्स आलेली आहे, 4 वाजता सुटणार आहे. आता 4 वाजले 5 मिनिटं आहेत. तर मंडळी हे बघा आमचे ट्रॅव्हल्स पाठी उभे आहे. ट्रॅव्हल्स नाव आहे डॉल्फिन. चला तर तुम्हाला आतमध्ये ट्रॅव्हल्स दाखवतो.
27 27 तुम्हारी गाड़ी का 650 जैसे रिपोर्ट दिया मेरे को। और
हे बघा आमची पोरं इथं बसले.
कुठं आहे? कुठे गेलं? 13-14 हे बोलले.
ऋषी तिकडं.
बंद, कनेक्शन बंद आहे.
बॅग कुठे आहे?
फायनली आम्ही ट्रॅव्हल
ट्रॅव्हल्समध्ये बसलोय. ट्रॅव्हल्स सुटेल 4 वाजता. आम्ही प्रथमेश कुठं आहे?
बाहेर गेला.
आणि या तांगड्या लावली, सगळं झोपले आरामात. आता ट्रॅव्हल्स सुटेल थोड्या वेळात.
नाही, बस आहे इथून.
चला बाय बाय करा सर्वांनी. ऋषिकेश कसं वाटतंय?
रात्रीच्या आहेत, रात्रीच्या.
चला तर.
आम्हाला कम्फर्टेबल एकदम.
कोलीवाले बघा मासं पकडाय आले.
एकविरा आईचा भक्त.
हम्म.
अरे
बोल, काय म्हणतेस?
चला मंडळी, बाय बाय. तर मंडळी फायनली आता आम्ही डायरेक्ट ट्रॅव्हल्समधून उतरलो आहे. आता वाजले रात्रीचे 2 वाजलेत. आता आम्ही दादरला आहे. तर मंडळी आता आम्ही डायरेक्ट जाणार घरी. तर दादर स्टेशनला थांबणार, जाऊन ट्रेन पकडून डायरेक्ट जाणार घरी. तर मंडळी हा ब्लॉग मी इथंच थांबवतो आहे. यामध्ये काही चुकलं असेल तर माफ करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.